बॉल जे आहे ते टाकायचे आहे. त्यांच्याकडे वेळ 1 मिनिटाचा आहे. 1 मिनिटामध्ये जास्तीत जास्त बॉल राधिकाताईंना बकेटमध्ये टाकायचा आहे. राधिकाताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. पहिला राऊंड आहे बॉल अँड बकेट राऊंड. पहिल्या राऊंडला सुरुवात झाली आहे. आपण पाहत आहात कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. राधिकाताईंनी काही बॉल बकेटमध्ये टाकले आहे. हा बॉल मिस झाला आहे, बाहेर गेला आहे. पहिल्या राऊंडला सुरुवात झाली आहे. राधिकाताई खेळत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या राधिकाताईसाठी. राधिकाताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. राधिकाताईंनी काही बॉल सुकेशताईला जास्तीत जास्त बॉल बकेटमध्ये टाकायचा आहे. पहिला बॉल बकेटमध्ये गेला आहे. सुकेशताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. दुसरा बॉल सुद्धा बकेटमध्ये जात आहे. 60 सेकंदामध्ये जास्तीत जास्त बॉल सुकेशताईंना बकेटमध्ये टाकायचा आहे. तिसरा बॉल बकेटमध्ये जात आहे. सुकेशताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. 4 राऊंडचा हा खेळ राहणार आहे आणि 4 राऊंड मध्ये जास्त गुण असणाऱ्या महिला बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. सुकेशताईने काही बॉल बकेटमध्ये टाकलेले आहेत. 1 मिनिटामध्ये जास्तीत जास्त बॉल सुकेशताईंना बकेटमध्ये टाकायचे आहे. सुकेशताईंचे 5 बॉल बकेटमध्ये गेले आहेत. 6वा बॉल बकेटमध्ये जात आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फक्त सुकेशताई यांच्याकडे काही सेकंद उरले आहेत. फक्त काही सेकंद उरले आहेत आणि सुकेशताईंचे बॉल गेले आहे बकेटमध्ये.
Time up.
7. ज्योतिताईंनी पहिला बॉल बकेटमध्ये टाकला आहे. ज्योतिताई दुसऱ्या बॉल साठी पुन्हा बकेटकडे धावले आहे. 2 बॉल बकेटमध्ये जात आहेत. दुसरा बॉल सुद्धा बकेटमध्ये गेला आहे. 4 राऊंडची ही स्पर्धा राहणार आहे. 4 राऊंड मध्ये ज्या महिलेला या स्पर्धेत जास्त गुण राहील ती महिला बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. ज्योतिताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. काही बॉल बकेटमध्ये गेले आहेत. पुन्हा बॉल बकेटमध्ये जात आहे. एकदा ज्योतिताईसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. काही बॉल बकेटमध्ये गेले आहेत. ज्योतिताई खेळत आहे कोण बनेल गुमगावमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त बॉल दुसऱ्या बकेटमध्ये टाकायचे आहे. तुम्ही खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. उषाताई, तुमचा वेळ सुरू होत आहे आता. उषाताई पहिला बॉल बकेटमध्ये टाकत आहे. दुसरा बॉल बकेटमध्ये टाकण्यासाठी उषाताई धावत आहे. दुसरा बॉल सुद्धा बकेटमध्ये जात आहे. उषाताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. आपल्या गुमगावच्या सगळ्या सुनबाई स्मार्ट आहेत. फक्त हा एक खेळ आहे आणि उषाताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. पहिला राऊंड सुरू आहे बॉल अँड बकेट राऊंड.
जास्तीत जास्त बॉल आपल्याला एका मिनिटामध्ये त्या बकेटमध्ये टाकायचा आहे आणि प्रत्येक बॉल साठी मिळणार आहे 10 गुण. मंजुषाताई पहिला बॉल बकेटमध्ये टाकत आहे. पहिला बॉल बकेटमध्ये गेला आहे. एकदा मंजुषाताईसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. दुसरा बॉल सुद्धा बकेटमध्ये जात आहे. 2 बॉल बकेटमध्ये गेले आहेत. तिसऱ्या बॉल साठी मंजुषाताई बकेटकडे धावत आहे. 3 बॉल बकेटमध्ये गेले आहे. आरतीताई पहिला बॉल बकेटमध्ये टाकला आहे आरतीताईंनी. दुसऱ्या बॉल साठी आरतीताई धावले आहेत. दुसरा बॉल सुद्धा बकेटमध्ये गेला आहे. दुसरा बॉल सुद्धा बकेटमध्ये गेला आहे. तिसरा बॉल बकेटमध्ये आरतीताई टाकत आहे. आरतीताई खेळत आहे. कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई? 4 राऊंडची ही स्पर्धा आहे आणि 4 राऊंड मध्ये ज्या महिलेला जास्तीत जास्त गुण मिळेल त्या बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. आरतीताई खेळत आहे. Ball and bucket. उर्वशीताईंना जास्तीत जास्त या बॉल बकेटमध्ये टाकायचा आहे. एक बॉल बकेटमध्ये गेला आहे. दुसऱ्या बॉल साठी उर्वशीताई धावत आहे. दुसरा बॉल सुद्धा बकेटमध्ये गेला आहे. 2 बॉल बकेटमध्ये आतापर्यंत गेले आहे. तिसरा बॉल सुद्धा उर्वशीताईंनी बकेटमध्ये टाकला आहे. 3 बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेले आहेत. चौथा बॉल बकेटमध्ये जात आहे. 4 बॉल बकेटमध्ये गेले आहे. उर्वशीताई खेळत आहे. कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई? सगळे बॉल बकेटच्या बाहेर गेले आहे. पाचवा पहिला बॉल बकेटमध्ये गेला टाकला आहे. दुसरा बॉल बकेटमध्ये टाकण्यासाठी जयश्रीताई बकेटकडे धावत आहे. 2 बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेले आहे. 2 बॉल, तिसरा बॉल सुद्धा बकेटमध्ये गेला आहे. 3 बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेले आहे. जयश्रीताई खेळत आहे. कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई? चौथा बॉल सुद्धा बकेटमध्ये गेला आहे. 4 बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेला आहे. पाचवा बॉल जयश्रीताई बकेटमध्ये टाकत आहे. जयश्रीताई खेळत आहे. कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई? 5 बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेले आहे. हायएस्ट स्कोर आहे 7 बॉल. हायएस्ट स्कोर आतापर्यंत आहे 7 बॉल. सहावा बॉल,
10, 9, 8,
7 बॉल गेले आहे. आठवा बॉल जयश्रीताई आणेल का?
3, 2.
दीपालीताईंनी पहिला बॉल बकेटमध्ये टाकला आहे. एक बॉल बकेटमध्ये गेला आहे. दुसऱ्या बॉल साठी बकेट दीपालीताई धावत आहे. 2 बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेले आहे. हायएस्ट स्कोर आहे जयश्रीताई सोडते. पहिला बॉल बकेटमध्ये टाकला आहे. मंगलाताई खेळत आहे. Ball and bucket round. दुसरा बॉल सुद्धा बकेटमध्ये जात आहे. 2 बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेले आहे. हायएस्ट स्कोर आहे 8 बॉल. जयश्रीताई सोडते. 8 बॉल हायएस्ट स्कोर आहे.
मंगलाताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. पहिला राऊंड सुरू आहे, बॉल अँड बकेट राऊंड. मंगलाताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई.
पहिला बॉल अश्विनीने टाकली आहे, चांगली खेळत आहे. दुसरा बॉल बकेट मध्ये गेला आहे. हायएस्ट स्कोर घेऊनच थांबेल ही. 3 बॉल आतापर्यंत बकेट मध्ये गेले आहे. चौथा बॉल साठी अश्विनी धावली आहे. चौथा बॉल सुद्धा बकेट मध्ये जात आहे. 4 बॉल आतापर्यंत बकेट मध्ये गेले आहे. अश्विनी चांगलं खेळत आहे. एकदा माझीच बायको, एकदा जोरदार टाळ्या वाजवून द्या. पहिल्या बॉल साठी चंद्रकलाताई धावत आहे. एकदा जोरदार टाळ्या होत्या. चंद्रकलाताई आष्टनकर खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. पहिला राऊंड सुरू आहे, बॉल अँड बकेट राऊंड. तब्येत सांभाळून धावायचा आहे. 2 बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेले आहेत. ही स्पर्धा नाहीये तर फक्त खेळ आहे. सगळ्यात आपल्या सुनबाई स्मार्ट आहेत. गुमगावच्या सगळ्यात सुनबाई स्मार्ट आहेत. फक्त हा एक खेळ आहे. जास्त बॉल तब्येत सांभाळून आपल्या बकेटमध्ये टाकायचे आहे. पहिला बॉल निर्मलाताईंनी बकेटमध्ये टाकला आहे. एक बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेला आहे. तब्येत सांभाळून धावायचा आहे. दुसरा बॉल, एकदा जोरदार टाळ्या होत्या निर्मलाताई भलवे. स्पर्धा कोणीही जिंकतो, खेळणं महत्वाचं आहे. निर्मलाताई नवीन प्लेअर आपल्या टीम मध्ये सहभागी झाले आहे. तिसरा बॉल सुद्धा निर्मलाताईंनी बकेटमध्ये टाकला आहे. 3 बॉल बकेटमध्ये गेले आहे. चौथा बॉल बकेटमध्ये टाकण्यासाठी निर्मलाताई तयार आहेत. तिसरा बॉल सुद्धा, चौथा बॉल सुद्धा बकेटमध्ये जात आहे.
अंकिताताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई.
चौथा बॉल.
एक बॉल बकेटमध्ये गेला आहे, दुसरा बॉल सुद्धा बकेटमध्ये जात आहे. 2 बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेले आहे. हायएस्ट स्कोर आहे जयश्रीताई सोडके यांचे. 8 बॉल त्यांनी बकेटमध्ये टाकले आहे 60 सेकंदामध्ये. 4 बॉल बकेटमध्ये गेले आहेत. अंकिताताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट
पपियाताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई.
पहिला बॉल बकेटमध्ये गेला आहे. दुसरा बॉल बकेटमध्ये टाकण्यासाठी पपियाताई तयार आहेत. दुसरा बॉल सुद्धा बकेटमध्ये गेला आहे. 2 बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेले आहे. पपियाताई खेळत आहे कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. पहिला राऊंड सुरू आहे. पहिला राऊंड आहे बॉल अँड बकेट राऊंड. 3 बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेले आहे. चौथा बॉल बकेटमध्ये गेला आहे. पहिला बॉल लीलाबाईंनी बकेटमध्ये टाकला आहे. ही स्पर्धा नाही तर फक्त खेळ आहे. सगळ्यात गुमगावच्या सुनबाई आपल्या स्मार्ट आहेत. 2 बॉल बकेटमध्ये गेले आहेत. तिसरा बॉल सुद्धा बकेटमध्ये जात आहे. तिसरा बॉल बकेटमध्ये गेला आहे.
लीलाबाईंना आतापर्यंत 30 गुण मिळवले आहेत. चौथा बॉल सुद्धा बकेटमध्ये जात आहे. चौथा बॉल बकेटमध्ये गेला. पाचव्या बॉल साठी लीलाबाई धावत आहे. पाचवा बॉल सुद्धा बकेटमध्ये जात आहे. इकडे नातू टाळ्या वाजवून राहिला आहे. आजी खेळत आहे, नातू टाळ्या वाजवत आहे. एकदा जोरदार टाळ्या होत्या लीलाबाई. दुसऱ्या राऊंडला सुरुवात करणार आहोत. दुसरा राऊंड राहणार आहे जोडी जबरदस्त राऊंड. चौथा बॉल सुद्धा बकेटमध्ये गेला आहे. 4 बॉल आतापर्यंत बकेटमध्ये गेले आहेत. पाचवा बॉल सुद्धा लीलाबाई जात आहे.
लीलाबाईने तिकडून पाठी आणली, इकडून काय गेलं? अरुण भाऊ
लक्ष देतो, मंडळ जबाबदार राहणार नाही ऑब्जेक्शन आलं तर. तिकडून बॅट आले, इकडे बॉल सापडन का? बॉल सापडन का? जोपर्यंत तिकडली वस्तू येत नाही तोपर्यंत इकडे धावायचं नाही आहे. तिकडून काय आलं? दोन्ही स्पर्धकांना एकमेकांना आधी कॉल द्यायचा आहे की मी हे आणत आहे, तू तिकडून ते घेऊन ये. तिकडून वाटी आली, इकडे चम्मच सापडन का? 60 सेकंद आहेत फक्त दोन्ही स्पर्धकांसाठी. जास्तीत जास्त मिळत्या जुळत्या वस्तू त्या प्लेटमध्ये टाकायच्या आहे. तिकडून काय आणलं? इकडून अदरक आलं, इकडून काय लसण आहे का जास्ती? तिकडून काय आले? बॉटल आली. तिकडून काय आलं?
10, 9, 8, 7, 6, 5, 4.
हा टिफिन बॉक्स आला. अरुण लक्ष दे. तिकडून काय आलं? तिकडे बॅट आली, इकडे बॉल गेला. पुन्हा तिकडे बेलन आलं, तिकडे कोरपट आलं. दोन वस्तू आतापर्यंत मिळत्या जुळत्या गेल्या आहेत. टिफिन बॉक्स आहे, तिकडे बॉटल गेली आहे. जास्तीत जास्त मिळत्या जुळत्या वस्तू यांना टाकायच्या आहे. आपण खेळत आहोत जोडी जबरदस्त राऊंड. प्रत्येक मिळत्या जुळत्या वस्तूंसाठी 10 मार्क्स मिळणार आहे. वाटी आणि चम्मच गेला आहे. यानंतर 9वा आणि 10वा नंबरच्या स्पर्धकांनी तयार राहायचं आहे. साखर गेली, चहापत्ती गेली. अरुण पाणी असेल तर इकडे चहा करून टाकतो. राऊंड दुसरा राऊंड सुरू आहे. लवकरच आपण तिसऱ्या राऊंडला सुरुवात करणार आहोत. तिकडे मोबाईल आला, चार्जर सापडाल का? मोबाईल आला, चार्जर तिकडे आहे का इकडे आहे? तिकडेच गेला का चार्जर? फक्त काही सेकंद उरले आहे. तिकडे चहापत्ती आली आहे.
मिळत्या जुळत्या गेल्या आहे.
हायेस्ट स्कोर आहे
दोन तिसऱ्या वस्तूंसाठी तिकडे हायएस्ट स्कोर आहे. 7 वस्तू आतापर्यंत हायएस्ट गेल्या आहे. 7 वस्तू. तिकडे अरुण भाऊ लक्ष देतो, तिकडे बेलन आलं आणि इकडे वाटी आली आहे. हो अरुण भाऊ, हा मंडळ जबाबदार नाही राहणार. वस्तू बरोबर पहा अरुण भाऊ, आणि हिशोब हातात लाव.
6, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पहिली वस्तू आतापर्यंत गेली आहे. एक वस्तू मिळती जुळती त्या प्लेट मध्ये गेली आहे. दुसरी वस्तू इकडे बेलन गेलं आणि तिकडे काय कोरपट गेलं. दोन वस्तू आतापर्यंत गेल्या आहे. बकेट, बॉल आणि बॅटही गेले. 3 वस्तू आतापर्यंत गेल्या आहे. एकमेकांना आधी आवाज द्या, आवाज. इकडे पाटी आणते, तिकडून लसण आणते. अरुण भाऊ लक्ष देतो, मंडळ जबाबदार नाही राहणार. दुसरा राऊंड सुरू आहे. लवकरच आपण तिसऱ्या राऊंडला सुरुवात करणार आहोत. तिसऱ्या राऊंडला सुद्धा आपण सुरुवात करणार आहोत. 60 सेकंदामध्ये आपल्याला जास्तीत जास्त वस्तू, मिळत्या जुळत्या वस्तू ज्या आहेत त्या. इकडे बॅट गेले, तिकडून बॉल आला. तिसरा पाटी आले, तिकडून चॉक आला. 3 वस्तू आतापर्यंत आल्या आहे. अरुण भाऊ लक्ष देतो. बरं झालं वहिनी नाही खेळल्या, नाही तर तिकडून बेलनच घेऊन आला असता अरुण भाऊ जवळ. 2 वस्तू आतापर्यंत गेल्या. अरुण ते कुत्र पाय, अरुण भाऊ, अरुण भाऊ कुत्र पाय, कुत्र कुत्र तुम्ही जाऊन नाही राहिले ते. अरुण भाऊ पुढे ते कुत्र ते. तिकडे काय गेलं कोणालाच माहित नाही. तिकडे काय गेलं. जास्तीत जास्त फुगे फुगवायचे आहे आणि त्याला गाठ बांधायची आहे. जास्तीत जास्त फुगे फुगवून त्याला गाठ बांधायची आहे. वेळ आहे फक्त 40 सेकंद. मोठ्यात मोठे फुगे फुगवायचे आहे. मोठ्यात मोठे फुगे फुगवायचे, त्याला गाठही बांधायची आहे. अरुण भाऊ तुम्ही लक्ष द्यायचे आहे. फुगा जर फुटला तर मार्क्स मिळणार नाही.
40 सेकंद फक्त आहे, फक्त 40 सेकंद आहे. जास्तीत जास्त फुगे जे आहे ते फुगवायचे आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
अरुण भाऊ लक्ष दे, अरुण भाऊ. 40 सेकंद आहे. 40 सेकंदामध्ये जास्तीत जास्त फुगे फुगवून त्याला गाठ बांधायची आहे. 40 सेकंद, प्रत्येक फुग्याला मिळेल 10 गुण. फक्त काही सेकंद उरले आहे, फक्त काही सेकंद. प्रत्येक फुग्यासाठी मिळेल 10 गुण. फुगा सांभाळून ठेवायचा आहे, फुगा फुटला तर मार्क्स मिळणार नाही. फक्त काही सेकंद उरले आहे,
10, 9, 8, 7, 6,
10 सेकंद उरले आहे, 30 सेकंद आहे. 40 सेकंदामध्ये जास्तीत जास्त फुगे फुगवून त्याला गाठ बांधायची आहे. मोठा साईज फुगवायचा आहे निर्मलाबाई, मोठा साईज फुगवायचा आहे. इकडे फक्त काही सेकंद उरले आहे, काही सेकंद उरले आहे. निर्मलाबाई फक्त काही सेकंद उरले आहे. इकडे 2-3 फुगे फुगले आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
निर्मलाबाई फुगे फुगवत आहे, अजूनपर्यंत फुगा फुगला नाही आहे. फक्त 40 सेकंद आहे.
टाइम.
40 सेकंदामध्ये जास्तीत जास्त फुगे फुगवायचे आहे आणि त्याला गाठ बांधायची आहे. प्रत्येक फुगवलेल्या फुग्यासाठी मिळेल 10 गुण. पाचही स्पर्धा खेळत आहे. कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई? आणि एक शेवटला राऊंड राहणार आहे फक्त, त्यानंतर लगेच आपल्याला समजेल कोण बनेल गुमगावची स्मार्ट सुनबाई. तिसरा राऊंड सुरू आहे. 40 सेकंदाचा हा राऊंड आहे आणि जास्तीत जास्त फुगे जे आहे ते आपल्याला फुगवून त्याला गाठ बांधायची आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
प्रत्येक फुगवलेल्या फुग्यासाठी मिळेल 10 गुण. आणि जोपर्यंत काउंटिंग होत नाही तोपर्यंत फुगे सांभाळून ठेवायचे आहे, कोणाला द्यायचे नाही आहे. मागच्या मुलांनी
हा
टाइम अप.
थांबायचं आहे.
हा
थोडा माझी बालम वाहून जाते.
हा.
संदीप रावांना जन्म देणारी धन्य ती माई.
रावांचे नाव घेऊन मागते मी आशीर्वाद अखंड सौभाग्यांचा.